नमस्कार मंडळी, तर आज आपण राजस्थानमध्ये पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा वर्ण छान कुरकुरीत आतून मौसूद भरपूर लेयर्स असलेला एक खास पदार्थ बनवतोय. त्याबरोबरच सध्या आंब्याचा सीझन असल्यामुळे त्यासोबत खाण्यासाठी सुमधुर असा आमरस देखील बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी सर्वात अगोदर इथे मी एक मोठं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ताजं फ्रेश अर्धी वाटी दही घालायचं आहे. तर एक लक्षात ठेवायचं आहे, दही आपल्याला खूप जास्त आंबट घ्यायचं नाहीये. त्यानंतर यामध्ये आपण 2 चमचे वितळलेलं साजूक तूप घालूया. आता हे तूप आणि दही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय तूप आणि दही चांगलं फेटून झालेलं आहे. हे बघा, आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. तर इथे मी अर्धा चमचा कुटलेले धने यामध्ये घालतीये, अर्धा चमचा बडीशेप, पाव चमचा ओवा, 2 चमचे यामध्ये आपल्याला तीळ घालायचे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट घालूया, पाव चमचा हळद, त्यानंतर पाव चमचा हिंग घालूया. त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. त्यानंतर यावर आपल्याला अर्धा चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. आता हे सगळं साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. याला मिक्स करायचं आहे. तर इथे आपलं सगळं साहित्य चांगलं एकजीव करून झालं की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. आता हा घातलेला रवा देखील आपण चांगला मिक्स करून घेऊया. तर इथे आपला रवा चांगला मिक्स करून झाला की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि हा रवा भिजण्यासाठी 5 मिनिटं याला बाजूला ठेवायचा आहे. तर इथे 5 मिनिटं झालेली आहे, त्यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपला रवा मस्त असा भिजलेला आहे. हे बघा, आता यामध्ये आपल्याला 1.5 वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालूया. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा हाताने चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा घट्ट पण मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. तर पाणी आपल्याला अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे. याला चांगलं मिक्स करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. हे बघा, इतकं घट्ट मी मळून घेतलेलं आहे. आता यावर आपल्याला पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ 10 मिनिटं चांगलं मुरू द्यायचं आहे. तर इथं आपलं पीठ चांगलं मुरतंय तोपर्यंत आपण मस्त असा सुमधुर आमरस तयार करून घेऊया. त्यासाठी इथं मी 2 केशरचे आंबे घेतलेले आहेत. आता आंबे तुम्ही कोणतेही घेऊ शकता, तुम्हाला जो आंबा आवडतो ना तो आंबा तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर हे आंबे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर सर्वात अगोदर यावरची आपल्याला साल काढून याचा गर काढून घ्यायचा आहे. दोनही आंब्याची साल काढून झाल्यानंतर याचा आपण गर काढून घेऊया. तर इथे आपल्या आंब्याचा गर काढून झाला की आपण हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला 3 चमचे साखर घालायची आहे, अर्धा चमचा वेलची पूड, त्यानंतर 5 ते 6 केशर धागे यामध्ये घालायचे आहेत. आता हे केशर घालणं ना पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल तर नाही घातलं ना तरी सुद्धा चालेल. त्यानंतर अर्धा ग्लास यामध्ये आपण दूध घालूया. त्यानंतर याला झाकण लावून मिक्सरवरती फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपला हा आमरस बनून तयार झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवूया. तर इकडे 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला पुन्हा चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे पीठ चांगलं मळून झालेलं आहे. तर आज आपण राजस्थानमध्ये पारंपरिक पद्धतीने बनवला जाणारा bafla bati बनवतोय. पीठ आपलं तयार आहे, बाफले बनवायला घेऊया. त्यासाठी यामधला आपल्याला चपातीप्रमाणे गोळा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर छान असा गोल करून पोलपाटावर ठेवून याला पातळ लाटून घ्यायचा आहे. तर हा गोळा मी पोलपाटावर ठेवून घेतेय. त्यानंतर यावर थोडंसं सुक्कं पीठ घालूया. त्यानंतर याला लाटून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा गोळा लाटून झालेला आहे. हे बघा, इतका पातळ मी लाटून घेतलेला आहे. आता यावर ना थोडंसं तूप लावून घेऊया. तर तूप आपल्याला सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. तूप लावून झालं की यावर आपण थोडंसं सुक्कं पीठ भुरभुरून घेऊया. त्यानंतर याच्या आपल्याला पट्ट्या कट करून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने पट्ट्या आपण कट करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या पट्ट्या कट करून झालेल्या आहेत. त्यानंतर शेवटच्या पट्ट्या आपल्याला अगोदर गुंडाळून घ्यायच्यात. हे बघा, अशा पद्धतीने याला आपण गुंडाळून घेऊया. त्यानंतर ही गुंडाळी आपल्याला पुन्हा या पट्टीवर ठेवायची आहे आणि याची पुन्हा आपल्याला गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर ह्या मधल्या पट्ट्या आपण गुंडाळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही गुंडाळी बनवून तयार झालेली आहे. आता इथं आपल्याला चांगलं पॅक करून घ्यायचं आहे. हे बघा, हाताने छान असा दाब देऊन पॅक करून घेऊया. त्यानंतर ही गुंडाळी आपल्याला हाताने छान अशी दाबून घ्यायची आहे. हे बघा, हलक्या हाताने छान अशी दाबून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा bafla बनवून तयार झालेला आहे. आता अशाच पद्धतीने आपण सगळे बाफले तयार करून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे बाफले बनवून तयार झालेले आहेत. आपण आता हे शिजवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी बाफले बुडतील एवढं पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता ह्या पाण्याला आपल्याला चांगली उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण बाफले सोडून घेऊया. तर बाफले आपले उकळीमध्ये सोडून झाल्यानंतर हे बाफले आपल्याला मीडियम फ्लेमवरती 15 मिनिटं चांगले शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकताय बाफले असे पाण्यावर तरंगलेले आहेत, म्हणजे आपले हे बाफले चांगले शिजलेत बरं का. आपण आता हे काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता हे बाफले शिजलेलं पाणी आपल्याला टाकायचं नाही बरं का. याचा वापर तुम्ही कणिक मळण्यासाठी, आमटीसाठी किंवा कुठल्याही प्रकारच्या भाजीसाठी करू शकता. तर इथे आपले हे बाफले पूर्णपणे थंड झालेले आहेत. आपण आता हे भाजून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी जाड बुडाची कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 1.5 चमचा तेल घालायचं आहे. तेल आपल्याला असं पसरवून घालायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपण बाफले घालूया. बाफले आपले तेलामध्ये घालून झाले की गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला हे बाफले आलटी पलटी करत चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचे. बाफल्यांची खालची बाजू चांगली भाजून झाली की आपण हे बाफले पलटी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे बाफले आलटी पलटी करत सगळ्या बाजूने छान असे खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. हे बघा, आणि बाफल्यांना मस्त असे लेअर सुटलेले आहेत. तर आपले हे बाफले भाजून झालेत. आपण आता हे काढून घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली मसाला बाफला बाटी बनवून तयार झालेली आहे. ही तुम्ही दह्यासोबत, डाळीसोबत किंवा अशीच खाल्ली ना तरी सुद्धा खूप छान लागते. पण सध्या आंब्यांचा सीझन आहे, त्यामुळे बाफलासोबत खाण्यासाठी मी मस्त असा आमरस देखील बनवलेला आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.